कोलबी घे एक किलो तीनशे रुपयाची.
हा घे.
हा एक किलो ने.
हा घ्या.
दुसरा दे. देते काय पोर?
तर आज डायरेक्ट गावात पोचून व्हिडिओ सुरू करते. आईने हंदेला म्हावरा आधी दाखवते तुम्हाला.
बोंबील कोलबी काटेरी.
इथे काय सुरुवातीलाच काय काय आहे.
बोंबील कोलबी काटेरी.
हो काय हे देखा बोंबील कोलबी गत आहे. कोलबी पिशव्यात आणले आणि काटेरी पण हात खालती.
धुम्या.
आणि देखा मावशी ढोरा घेऊन सकाळी सकाळी
<laughs> बाबू लागला व्हिडिओ कॉल पाठवायला आपला.
मच्छी. हम्म.
<laughs> तिकडे तिकडे हो.
हे बघा.
हो म्हणून बोलते नाही एवढी पान खाऊन जायची होती ढोरांची.
हम्म हे बघा कोलबी पान खाल्ल्या काय तो लावतात आपल्या गावाकडे ना, मग तो तर मेन आहे. तर यो गावाचा व्ह्यू इथे का सूर्यदेव पण वरती आले. तुम्हाला टाईम सांगावं पण मी घड्याळ पण विसरून आले, फोनमध्ये देखावं लागेल, नंतर देखून सांगेन. ते सकाळचंच व्ह्यू आहे. सकाळच सकाळच आम्ही इकावला येतो या, आता माहितीच असेल तुम्हाला व्हिडिओ देखता म्हणजे तुम्ही. मस्त व्ह्यू आहे आणि इकडं गाव आहे भारी. तर सकाळचं पावणे आठ वाजल्यात. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि ह्यो सुंदर ऐसो गाव आहे हे देखा. आणि तिकडशी आवाज येते कारण आज पंधरा ऑगस्ट आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. ठीक आहे आवाज आलो ते देखा दुसरी पण ढोरा येतात. कुणाची तरी कमेंट पण आलती की गावची ढोरं बिरं दाखवा. ते बघा या गावचे सरपंच स्वतः ढोरं घेऊन. तुम्हीच आणली हो काय ढोर लावायला चाललं? हम्म हां, नंतर मग शाळेत जाणार. तर बघा सकाळचा व्ह्यू. जाऊया, आई पण गेली वाटतं. मावरा हातच आहे, येईल आता आई. बारका टोपला वगैरे आणावं लागेल असेल, या जाम जड असेल ना तेव्हा. ते इथे काय लगेच चालली मावरा घेऊन. आईच्या सोबत जाऊया आज आपण. मावरा कैसा घेतात तर दाखवू गावात या.
हो मुंदवा गम्या काटेरी.
तर सकाळचा माहोल, सकाळच सकाळच माणसं घरात भेटतात, म्हणून आम्ही सकाळच सकाळच यावं लागतं. हो
हो मुंदवा काय पाहिजे?
काय
बोंबील आणलेलं काय कोणी?
नाही बा, कोणच ना काय घेऊन आला.
मीठ दे, मीठ दे.
पन्नास रुपये
नाही वीस दे काटेरीने
मिरची मागता तेव्हा नाही येत लोका.
मग <laughs>
काय पाहिजे? कचार पडला की
दे तुला वीस दे मिक्सी. जाऊन ये.
मग काय याच्यात एक टाक.
धोम एक दे, धोम काय एक दे.
आज कसा आलास गावात?
आज आलो आई सोबत.
हा, गावात कसा आज आलास?
<laughs>
हो बा,
आज यावासारखे बोल बघू दे.
सगळा सांगत
घे मग तू.
एक दे याच्यात पण.
घ्या.
दे मला पण काढ.
मनात पण दे.
शिंगटो घ्या मोठो.
तेवढीच आहे बघ.
घे.
दे दिशारा पुरे टाकली दे. मी हातावर आणत आहे. मी आंघोळ करायची अजून.
भांगीच्या गोष्टीत पण मिशीची मच्छी पन्नास पन्नासची
हा नको, हा बदली कर.
असेल तसा घे. काय?
हा हा
तुला कसली पाहिजे?
हा नको.
ही बघ, आहे मिक्स.
नरम वाटतंय. दुसरा टाक.
घे, मिक्स आहे मिक्स. काय हवा तर सिंग काय मोठा
दुसरा टाक.
कोलबी घे एक किलो तीनशे रुपयाची.
हा घे.
हा एक किलो नाही.
हा घ्या.
येते काय पोर? होय काय ती पोरी मच्छी सांगितले.
काय ग काळा काळा नव.
तो तीनशे काय काय बोलेल
ही बघ एक किलो नाही. शपथ बा तीनशे रुपयाची.
अरे
हाय मीडियम आहे, हाय मीडियम आहे.
ग तू मोठी धरून जा.
हे देत दे.
मोठी हा मग
मोठी अशी म्हणून काय आता हा खवला फवला जाईन मग किती राहील ग?
नाही एक किलो एक किलो.
ते देखा प्रत्येक घराच्या समोर तिरंगा मस्त एकदम. तर आयलू हायच्या सोबत गेलेलो, एकदाच गचरी झाली कारण बऱ्याच दिवसांनी बोलतं मावरा आयलं आहे गावात, तेव्हा पटापट पटापट घेतात लोक. आणि सूर्याची किरणा डोलावर मारतात. आता सूर्य पण वरती आयलंय, निंबार पारलाय हे देखा. तर एकदम क्लीन आणि पाऊस पण कमी झालाय. श्रावण महिन्यांचा या माहोल आहे सध्या, मस्त हिरवागार ब्युटिफुल व्ह्यू तुम्हाला दाखवलंच. आता देखू कैसा खपला तर लगेच रिटर्न घरा आणि रेला तर मग इकडच्या गावात गायमुखा जाऊ.
तर आता आहे ना इकडं सालाच्या खालच्या बाजूला आहे, तुम्हाला तिकडची शाळा दाखवलेली ना, सालाचा रस्तो तिकडं आहे. आणि इथे काही या बाजूला पण शेती आहे आणि साला इकडे जावायला रस्तो आहे आणि तिकडं आपली गाडी आहे तिकडची, म्हणजे इकडं खालच्या बाजू गावात नाही यावं लागतं. गावात ना इकडं आले तुम्हाला साला दाखवायला, पंधरा ऑगस्ट आहे कारण. आणि इकडं आहे ना आज मला समजला की या गावाच्या चारही बाजूनी शेती आहे, म्हणजे जिकडशी आलो आपण बाईक घेऊन तिकडं पण शेती आहे आणि गावाच्या वरच्या बाजूला तिकडं पण शेती आहे आणि इकडं खालच्या बाजूला पण शेती आहे, इकडं पण शेती आहे. म्हणजे चारही बाजूनी एकदम निसर्गाच्या मंदायू गाव आहे. आणि या साला इकडे खालच्या बाजूला आहे, थोडीशी शेता सोडली थोडंसं लांब गावाच्या खालती. इथे का झाडा झुडपांच्या जिकडे शाला आहेत ते का दिसतंय, जाऊया आपण चालत. तर देखा या बारकूच्या शाला आहे आणि सालत पोरा पण जाम कमी आहेत जास्त. हां ते देखा निसर्ग.
शुभ्र पातळ गला घालून मुक्ता फळ, नेसुनी शुभ्र पातळ
आणि इकडे या बाजूला बौद्धवाडी आहे या गावांची.
फळ कटी कंबर.
तैसा मस्त एकदम बारकुसा दिसावला पण भारी आणि निसर्ग चारी बाजून नि बाजूनी निसर्ग असलेला आहे शाला आहे छोटूसा या गावचा. आणि पण आणि विद्यार्थी जाम कमी आहेत कारण गावची लोकं बहुतेक मुंबई वगैरे रेवायला असतात, त्यामुळे गावात जी लोकं राहतात ना ती गावची बहुतेक महिला मंडळ पुरुष मंडळ वगैरे येऊन आणि थोडीफार विद्यार्थी हात वर्गात वगैरे बसले असतील, दिसलं नाही कोणीच, तर ते सगळं मिळून मस्तपैकी आता झेंडावंदन पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी वगैरे साजरा करत असतात. आणि तुम्हाला आज स्वातंत्र्य दिवस आहे, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर झालं या गावात इकून आणि आता हे गावरा राहिले मावरा बोंबील थोडेसे राहिलेत आणि काटेरी. आणि आता जातो
बौद्धवाडी चोरी.
बौद्धवाडीत. तर चोरावल्याच्या बौद्धवाडीत आल्यावर आई गेली पण. आणि बौद्धवाडी बौद्धवाडीत मस्तपैकी बारकुशी बनवलेली बाग आहे, नारळाची झारा बिरा आंबाची हात बिगारलेली आहे बाग. बाकी या निसर्ग बौद्धवाडीतनं दिसणार आहे. इकडं गाव आहे, इकडशी आलो आपण आणि आतच चाल आहे, असं थोडीशी पत्र दिसतात चालाची. भाषणांचा आवाज येईल का तुम्हाला? थोडं थोडं भाषण अजून चालू आहेत.
आणि तिथे का चोरवल्याच्या गावांची घरा पण दिसतात थोडी थोडी. इथे का तो गाव आहे तिकडं नेवरी मंदा झाडात, म्हणजे वाडीतलं आणि गावातलं थोडंसं अंतर आहे. इकडशी पण रस्ता आहे पण बाईक डायरेक्ट गावात नाही जाऊ शकत. तो मम्मी आहे ना इकडशी आले होता, म्हणजे तो गाव आहे तिकडशी ऐसं रस्त्याने बाहेर पडलो, गोल गोल फिरत इकडं आलो आणि ते आता ते गाडी लावले. आई गेले गाव खपलं तर ठीक, नाही तर मग परत जावं लागेल याच रस्त्याने यायचा बाहेर आणि तिकडं गायमुखच्या गावात, गायमुख पनेली. आणि निंबार आता कडक झालं एकदम. तर आय आयली पण लगेच, आता कोणीच नाही घेतला कारण आता फक्त काटेरी राहिल्यात आणि बोंबील हात ते पण काय बारीक बारीक हात, तो जास्त कोण घेत नाही. आता गायमुखा जाता. ते पनेली गाव आई गेली पण इकावला लगेच. आणि पनेली गावचा व्ह्यू मस्त सुंदर व्ह्यू. इकडे देऊळ आहे आणि हे दुकान. आता गाडी लावलाय मी आणि निंबार परावला आता सुरुवात झाली कडक. तर मित्रांनो मावरा वगैरे खपला, त्याच गावात खपला आणि आयलो गावात. व्हिडिओला आपल्या एंड करायचा राहिला, शेवट करायचा राहिलो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त कमेंट तुम्हाला मी वाचत असतं, रिप्लाय पण देत असतं, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओत आवराच तर थोडंसं जास्त मस्त पंधरा ऑगस्टचं माहोल थोडंसं दाखवलं कोकणांचं, कसं वाटलं तर सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच मस्त कोकणी आणि हिरव्यागार व्हिडिओत लवकरच. Tata, bye bye.